आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच रत्नागिरीमधून एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे रत्नागिरीतील जिंदाल कंपनीत वायू गळती झाली आहे. या वायू गळतीमुळे पस्तीस ते चाळीस विद्यार्थ्यांना त्रास झाल्याचं समजतंय. या वायू गळतीमुळे जयगड इथल्या नांदिवडे माध्यमिक विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना श्वसनाचा आणि उलट्यांचा त्रास झालाय. या घटनेनंतर विद्यार्थ्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात तर काहींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जिंदाल कंपनीच्या टाक्यांचा मेंटेनन्स सुरू असताना हा गॅस लीक झाल्याचा संशय आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना या वायुगळतीचा त्रास झालेला आहे. पस्तीस ते चाळीस विद्यार्थ्यांना हा त्रास झाला आहे. राकेश गुडेकर या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. राकेश, काय अधिक अपडेट्स आहेत या संदर्भातले?
विनोद सर, दुपारच्या सुमारास जिंदाल कंपनीच्या टाक्यांच्या मेंटेनन्सचं काम सुरू होतं आणि त्याच वेळी ही दुर्घटना घडलेल्या टाक्यांमधील जो वायू होता तो हवेत गेला आणि त्यामुळे तो वायू हवेत गेल्यामुळे स्थानिक जे विद्यालय आहे नांदिवडे येथील तेथील विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागला आणि प्राथमिक रुग्णालयात तिथला दाखल करण्यात आला आणि त्यानंतर आता विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात येतं. आपण ही आत्ताची दृश्य पाहतोय. काही विद्यार्थ्यांना यापूर्वी आणण्यात आलेलं आहे आणि आणखी विद्यार्थ्यांना आता जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात येतोय. ही आत्ताची दृश्य आहेत. आता काही विद्यार्थी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जवळपास पस्तीस ते चाळीस विद्यार्थ्यांना हा त्रास झालेला आहे असं समजतंय. मात्र या दुर्घटनेमुळे अनेक सर्वपक्षीय कार्यकर्ते असतील, सर्व नागरिक जे आहेत ते जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल झालेले आहेत आणि या विद्यार्थ्यांना सुरुवातीला मळमळ आणि त्यानंतर उलट्यांचा त्रास सुरू झाला आणि प्राथमिक रुग्णालयात उपचार केल्यानंतर तिथे बेडची तेवढी व्यवस्था नाही, त्यामुळे अनेकांना अनेक विद्यार्थ्यांना
राकेश, रुग्णालयातली माहिती आपल्याला पुरेशी मिळालेली आहे, मात्र आता स्थानिक प्रशासनाचं काय म्हणणं आहे, या सगळ्या निष्काळजीपणाचा ठपका कोणावर ठेवला जातोय?
याबाबत स्थानिक प्रशासन देखील माहिती घेण्याचं काम सध्या करत आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील इथे दाखल झालेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस देखील या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि नेमकं हा कोणता वायू हवेत गेला आणि त्याच्यामुळे कोणता त्रास नेमका झालेला आहे त्याबद्दल माहिती जी आहे ती आता स्थानिक प्रशासन कंपनीकडून असेल किंवा अन्य मार्गाने घेण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र निश्चितच या दुर्घटनेमुळे आपण पाहू शकतो ही आत्ताची दृश्य आहेत. अनेक विद्यार्थ्यांना हे अत्यवस्थ असलेलं समस्या, अनेकांना उलट्यांचा मळमळीचा त्रास आणि त्याच्यामुळे काही विद्यार्थ्यांना या जिल्हा शासकीय रुग्णालयात तर काहींना इतर खासगी रुग्णालयात देखील हलवण्यात आलेले आहे. आता देखील ही अँब्युलन्स या विद्यार्थ्यांना.
अगदी या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहे. ती ताजी दृश्य आपण पाहतोय. राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी आम्हाला माहिती देत होते आणि ही ताजी दृश्य आपण पाहतोय. रत्नागिरीमध्ये विद्यार्थ्यांना वायू गळतीचा त्रास झाला. जवळपास पस्तीस ते चाळीस विद्यार्थ्यांना मळमळ आणि उलट्यांचा त्रास जाणवू लागला आणि त्यानंतर आता त्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. कंपनीच्या निष्काळजीपणामुळे हा सगळा प्रकार घडल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय, मात्र अजूनही स्थानिक प्रशासनानं अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाहीये.